मला मुंबईतल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं कौतुक आहे की पक्षाची दोन शकलं झाली तरी मुंबईचा कार्यकर्ता दुसरीकडे गेलेला नाही. मुंबईचा कार्यकर्ता sharad pawar साहेबांच्या मागच उभा आहे आणि sharad pawar साहेबांच्या मागं असणाऱ्या या कार्यकर्त्यांना एक आशिष जाधव दोन चार टक्केच माणसं इकडे तिकडे गेली, जास्त मोठ्या संख्येनं सामान्य कार्यकर्ता हा पवार साहेबांच्यासाठी या पक्षात आला आणि पवार साहेबांच्यासाठी आज तो काम करतोय, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. काही लोक लोकसभेचा नि निकाल लागला, काही लोक फुटपाथवर येऊन आमच्याबरोबर प्रवेश करून झाले. एका ठिकाणी गाडी थांबवली आणि फुटपाथवर माझा प्रवेश घेतला आणि मी पण येण्यासारखा त्यांना फुलं दिली. <laughs> या म्हटलं, ते म्हटले साहेब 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 आत्ताच साहेबांना भेटून आलोय, ते आम्हाला आमचा प्रवेश झाला आहे साहेबांचा, तुमच्याकडेही. म्हटलं ओके चला, आता साहेबांनी प्रवेश दिला म्हटलं या. विधानसभेचा निकाल लागला, ते दिसायला तयार नाहीत. <laughs> म्हणजे कार्यकर्ते काय बघतात, म्हणजे किती सत्तेसाठी कुठं कुठं काय काय, आता जाऊ दे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. परिस्थिती फार अवघड आहे. त्यामुळं हरीश सनस साहेबांच्यासारखे, रवींद्र पवारांसारखे, आमच्या बबनरावांच्यासारखे, कनौजे साहेबांच्यासारखे, आमच्या अजितसारखे, दादा पिसाळ कुठं गेले, दादा पिसाळ, ही सगळे कार्यकर्ते हे पवार साहेब म्हणून आज नाही, आम्ही पवार साहेबांना जुळण्याच्या आधीपासून पवार साहेबांच्यावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून पवार साहेब आमच्याकडे सत्ता नसेल, आमच्याकडे जास्त नगरसेवकही नसतील यावेळी, पण आमच्याकडे सामान्य जनतेची सहानुभूती प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि तीच खरी उद्याच्या निवडणुकीत आपली ताकद आहे. त्यामुळे तुम्ही समोरच्या बाजूच्या भपक्याला घाबरू नका. समोर फार मोठ्या बॅनर्स, पोस्टर्स लागतात, पण आता मुंबईकरांना त्याची सवय लागलेली आहे. बॅनरवर कुणाचे फोटो असणारे फिक्स आहे, त्यामुळे लोक आता बॅनरकडे बघतही नाहीत. माहितीच आहे, पाठच आहे, ह्या बॅनरवर कुणाचा फोटो, त्या बॅनरवर कुणाचा फोटो. आता लोक हुडकतायत ते खऱ्या आपल्या दारात येऊन सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी. महापालिकेची निवडणूक आहे, महापालिकेच्या निवडणुकीची तयारी आपण सगळ्यांनी करायला सुरुवात करा.
तुमचं तुमच्या वॉर्डामध्ये अस्तित्व दिसावं यासाठी प्रयत्नशील राहा, जिद्द सोडू नका. सामान्य माणसं ही पारदर्शी आणि निष्ठेने काम करणाऱ्या लोकांच्या मागे राहतात, हा महाराष्ट्राचा नाही देशातला अनुभव आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आपण आपल्या वॉर्डामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांना एकत्रित बसून आता बैठका सुरू करा. माझं सर्व जिल्हा अध्यक्षांना विनंती आहे की प्रत्येक तालुक्यात बैठक घेऊन कुणाला लढायचं आहे कुणाला नाही याविषयी आपण थोडीशी चाचपणी करायला सुरुवात करा. कधी निवडणुका लागतील ह्याची आता सध्या बाउंड्री तयार करायची, मतदारसंघ तयार करायचे नवे आदेश झालेले आहेत. कसं का असेना आपण आपल्याला तयारीला लागायला पाहिजे. जिल्हा अध्यक्ष ह्या बाउंड्री आणि बाकीच्या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यासाठी आपलं लक्ष ठेवतील. पण तालुक्यात सहा वॉर्ड असतील तर सहा वॉर्डामध्ये आपली ताकद किती आहे, तिथं मग आपले मित्रपक्ष कुठं लढवू इच्छितात याची तुम्हीच चर्चा करा. जिल्हा अध्यक्षांना माझी विनंती आहे. पण सगळ्यांनी आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व राहील आणि आपल्याला एकत्रितपणाने निवडणुका लढवायच्या असतील तरीही आपल्याला संधी आहे. जर समजा आपल्याला अजून आता आघाडीची चर्चाच झालेली नाही, पण ज्यावेळी होईल त्यावेळी त्यावेळी आपण एकत्रितपणाने लढू किंवा कसेही लढू ते चर्चेनंतर ठरेल. पण आपण मात्र आजपासून कामाला लागा. कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये आपला उमेदवार आहे का, उमेदवार असेल तर तो कोणता आहे, आरक्षण वेगळ्या प्रकारचं असेल तेच पडलं तर त्याप्रमाणे आपल्याला आर प्रत्येक आरक्षणाला तोडीला तोड माणूस, आरक्षणाला माणूस किंवा महिला ही देण्यासाठी आपण थोडंसं कार्यरत राहा. शेवटी निवडणूक म्हटल्यावर अनेक जण इकडं जातात तिकडं जातात अशी बातम्या महिना दीड महिना चालू राहणार.